किरण अण्णा कदम गडहिंग्लज नगरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व सर्वांचे अण्णा म्हणून ओळख असलेले तसेच गडहिंग्लज नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष देखील ते होते. आज शहरात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमरित्या वाढवण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. तसेच आतापर्यंत त्यांनी आमदार मुश्रीफ यांच्या माध्यमातून वॉर्डात अनेक विकास कार्य व समाजकार्य केली आहेत. किरण अण्णा कदम म्हणजे नुसते समाजकार्य व विकास कार्य न करता सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचा मोलाचा वाटा असतो. आज ते हॉटेल व्यवसाय सांभाळत असताना पक्षाची जबाबदारी देखील चोख बजावत आहेत. किरण अण्णा कदम यांच्या कार्याला Kolhapur Live तर्फे सलाम. तसेच किरण अण्णा कदम यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.